मला एक सांगा दादा, ते चारा किती कसा लागते, चारा कसा टाकता तुम्ही याला? म्हणजे काही वेगळा लागते का काही आपलं?
चारा काय नाही नाही नाही, जे आपलं हिरवं गवत आणि सुका, समजा आपलं कुटार वगैरे, म्हणजे त्याच्यात आलं गहू, गव्हाचं कुटार, हरभऱ्याचं कुटार, आपल्यानंतर कडव्याची कुटी, तुरीचं कुटार, एवढं मिक्समध्ये देतो आम्ही.
हम्म. हम्म. कुठं? हम्म. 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 बर. हम्म.
चारा टाकायचं फक्त आमचं दोनच टाइम चारा टाकतो आम्ही त्यांना.
हम्म.
सकाळी 4 वाजता उठतो, 4 वाजता उठल्याच्या नंतर 2 म्हशीत 1.5 डालं कुटार, म्हणजे वल्ला आणि वाळलं मिक्समध्ये.
हम्म.
सकाळी 4 वाजता उठून 4 ते 5, 5 6 7 वाजता आम्ही खाया खाऊ देतो त्याला.
सकाळी 4 वाजता उठून. हम्म. हम्म.
नंतर पुन्हा धुवून पाणी लगेच ते दावणीमधलं सगळं खाया काढून नंतर पाणी भरतो दिवसभर.
हम्म. हम्म.
पुन्हा संध्याकाळी 4 ते 7 वाजता पुन्हा खाया खाऊ देतो. नंतर दावण झाडून त्याच्यात डबल पाणी भरतो आम्ही दावणीमध्ये.
हम्म. म्हणजे 2 टाइम, सकाळी आणि एकदा संध्याकाळी खायला द्यायचं.
2 टाइम, हां हां, दोनच टाइम खाया फक्त. हो.
अजून तुम्ही या चाऱ्याशिवाय अजून काय देता खायला?
आणखीन त्याच्यामध्ये आम्ही ढेप देतो, हरभरा चुरी देतो, गव्हाची चुरी देतो.
हम्म. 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 हा, तर मला विचारायचं की बा महिन्याला किती प्रॉफिट पडते आणि कसा हे होते फायदा?
जवळपास आता आमच्या 8 म्हशीमध्ये आम्हाला 80 ते 90 हजार रुपये महिना चालते डेअरीचा.
हम्म. बर.
तर त्याच्यामधून आमचा 50% खर्च होतो.
तुमचा 45,000 रुपये खर्च होतो.
45,000 रुपये आमचा खर्च होतो.
पण हम्म.
त्याच्यात मेडिसिन आलं, तुमचं सरकी आलं, जे बाकी लागते ते सर्व त्याच्यामध्ये आलेले 50%मध्ये.
हम्म. हम्म. 50% मध्ये धरून चालू आपण 90 ते 1 लाखापर्यंत तुम्हाला प्रॉफिट होतोच आणि तेवढा 50,000 समजा कामात जातात, आपल्या खर्च जातात.
हो हो हो, 1 लाखापर्यंत खर्च, हा खर्च जातो आमचा.
हम्म.